दहीहंडीचा उत्साह सध्या सबंध महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय आणि दहीहंडी उत्सव साजरा करत असतानाच यंदाच्या वर्षी देखील दरवर्षीप्रमाणे विराट दहीहंडी पार पडणार आहे. यंदाच्या वर्षी विराट दहीहंडी 2025 हे उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर्व नियमांचं पालन करून यंदाच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात गोविंदांना जे आहे या ठिकाणी एक मंच जो आहे तो देण्यात येणार आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांच्यातर्फे दरवर्षी ही दहीहंडी आयोजन केलं जातं आणि या दहीहंडीला मोठा प्रतिसाद आतापर्यंत मिळत आलेला आहे. यंदाच्या वर्षी देखील प्रत्येक गोविंदाकडून या दहीहंडीसाठी उत्साह पाहायला मिळतोय. जाणून घेऊया माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांचे यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर या दहीहंडीमध्ये यंदाच्या वर्षी काय वेगळेपण असणार आहे, तसंच यंदाच्या वर्षी त्यांचा काय संदेश आहे.
सालाबादप्रमाणे विराट फाउंडेशन, विराट मित्र मंडळ, बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी पुरस्कृत अशी विराट दहीहंडी. विराट दहीहंडीचे हे 15वं वर्ष आहे. 2010-11पासून ते आज 25पर्यंत आपण विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शासनाची नियमावली पार पाडून आणि त्याचं काटेकोर पालन करून आपण दहीहंडी उत्सव साजरा केला. कोविडनंतर जी शिथिलता मिळाली त्या शिथिलतेचा फायदा आपण सुद्धा या दहीहंडीच्या या उद्याच्या आपल्या कार्यक्रमात ठेवलेला आहे. आपण 7 थरापर्यंत जी सलामी इथे स्वीकारणार आहोत, हर्नेस म्हणजे जो वरती सेफ्टी बेल्ट असतो तो सेफ्टी बेल्ट वरच्या गोविंदाला, टॉपर गोविंदाला आपण देणार आहोत. तसेच जो गोविंदा 12 वर्षावरील असेल त्यालाच आम्ही वर जाण्याची संधी देणार आहोत. 12 वर्षाखालील किंबहुना शासनाच्या नियमावलीत दिल्याप्रमाणे त्या गोविंदाला आम्ही वर जाण्यास देणार नाही आहोत. दुसरं, आपल्या इथे फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर दहीहंडीला सलामी देण्याचा आपण हे केलेलं आहे. आणि सर्व दहीहंडी तुम्ही जर बघणार तर त्या संध्याकाळी चालू होतात, तर आपली दहीहंडी ही सकाळी 9 ते दुपारी 2 ह्या वेळेमध्ये दरवर्षीप्रमाणे काटेकोर नियमांमध्ये आपल्या पूर्ण विराटनगर विभागीय किंबहुना आपल्या विभागातील सर्व कार्यकर्त्यांच्या गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते असतील, नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते असतील, महिला आपली बचत गट असतील किंवा सिनियर सिटीजन संघ असतील, हे सर्वांनी मिळून विरार पश्चिमेतले सगळे आपले बालगोपाळ त्यांना आपण तिथे आमंत्रित करतो. विरार पश्चिम, विरार पूर्व, नालासोपारा सर्व वसई तालुक्यातील मर्यादित असा हा आपला दहीहंडीचा थरार असणार आहे. किंबहुना पालघर जिल्ह्यातील जर काही संघ येणार असतील तर त्यांनाही आम्ही विशेष निमंत्रित म्हणून तिथे बोलवू इच्छितो. एक स्पर्धा जी तुम्ही बघतायत त्या स्पर्धेचा भाग न बनता हा एक आपला हिंदू सण आहे. सणाचं पावित्र्य राखून गोपाळांनी केलेला हा काला आहे. हा गोपाळांनी केलेला काला आनंदाने तुम्ही पोटभर त्या खेळाचा किंबहुना त्या सणाचा आनंद घेण्यासाठी तिथे यावं. तसेच विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, ज्याच्यामध्ये वसई तालुक्याची शान असा विशाल डान्स ग्रुप जो दरवर्षी 26 जानेवारीला राजपथावर आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व करतो अशी आणि विभागातील विविध कलागुण दाखवणारे आमची मंडळी तिथे येणार आहेत. तर माझी प्रेक्षकांना आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून व्ह्युअर्सना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहून मनोरंजनाच्या कार्यक्रमांचा तसेच दहीहंडीच्या जे थर लागणार आहेत त्या थरांच्या थरारांचा आनंद घ्यावा. बहुजन विकास आघाडीचे लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील तसेच सर्व मान्यवर तिथे उपस्थिती लावणार आहेत. तर माझी सर्व जनतेला, जनता जनार्दनाला विनंती आहे, सर्वांनी येऊन आम्हाला या कार्यक्रमासाठी आशीर्वादित करायचं आहे व सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्हाला सहकार्य करायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच उद्याच्या गोकुळाष्टमीच्या आणि आजच्या 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.